मकर संक्रांतीच्या आदला दिवस म्हणजे भोगी. भोगीच्या दिवशी भोगीची भाजी बनवली जाते. न खाई भोगी तो सदा रोगी ही म्हण आपण ऐकली असेलच. बघा, या दिवशी जर का आपण भोगीची भाजी खाल्ली नाही तर आपण सदा रोगी राहतो, याचा अर्थ असा होतो. भोगीच्या दिवशी या हंगामामध्ये जेवढ्या भाज्या येतात त्या भाज्यांची मिळून मिक्स भाजी केली जाते. या भाजीला काही ठिकाणी खेंकाट असं देखील म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवसात तिळाचे लाडू किंवा तीळ आणि गूळ घालून बनवलेले पदार्थ खाल्ले जातात. तसंच काळे कपडे परिधान केले जातात. या मागे देखील एक वैज्ञानिक कारण आहे. तसेच त्याचे आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत. तर बघा, भोगीच्या दिवशी आपल्याला जी मिक्स भाजी करायची आहे या भाजीमध्ये आपल्याला घेवडा, हरभरा, तुरीच्या शेंगा, लाल गाजर, मुळा, पावटे, भुईमुगाच्या शेंगा, हरभरा या भाज्यांसारख्या थंडीत उपलब्ध होणाऱ्या भाज्या वापरल्या जातात. तसेच बघा, आपण इतर वेळी वांग्याच्या भाजीचा किंवा वांग्याचा भाजीत वापर करत नाही, परंतु संक्रांतीत भोगीच्या दिवशी वांग्याचा खास करून उपयोग केला जातो. कारण या थंडीच्या दिवसात उष्णता देणारे पदार्थ हे जास्त प्रमाणात खाल्ले जाते आणि वांग, तीळ, गूळ या पदार्थातून आपल्याला एक प्रकारची उष्णता मिळत असते. तर आता ही जी भाजी आपण बनवणार आहोत, ही भाजी बनवताना आपल्याला चुकूनही या भाजीचा वापर करायचा नाही. ही एक भाजी चुकूनही आपल्याला या भाजीमध्ये घालायची नाहीये, नाहीतर आपल्याला आयुष्यभर भोग भोगावे लागू शकतात. तर बघा, मकर संक्रांत हा नवीन वर्षातील पहिला सण आहे आणि या सणाच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे पांढरे तीळ टाकून, थोडंसं गंगाजल टाकून आणि या पाण्याने घरातील सर्वांनी अंघोळ करायची आहे. भोगीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून अंघोळ करण्याला खूप सारे महत्त्व आहे. तुमच्या घरात जेवढ्या व्यक्ती असतील तेवढ्या व्यक्तींच्या अंघोळीच्या पाण्यात तुम्हाला चिमूटभर हळद, तीळ, थोडंसं गंगाजल, गंगाजल नसेल थोडंसं गोमतीर पाणी तुम्हाला टाकायचं आहे. संक्रांतीच्या दिवशी देखील तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर, थोडेसे पांढरे तीळ टाकून घरातील सर्वांनी अंघोळ करायची आहे. आता भोगीच्या दिवशी सकाळी देवपूजा केल्यानंतर आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. देवघरात तुम्ही एक दिवा लावलेला असेल तरी देखील तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. मग तुम्ही एक मातीची पंती घ्यायची आहे, यात तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं किंवा तुम्ही साधं तेल टाकलं तर त्यात चिमूटभर हळद टाकायची आहे. एक डिश तुम्हाला घ्यायची आहे, यात थोडेसे तांदूळ टाकायचे, यावर हा दिवा ठेवायचा, देवाला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं, धूप दीप ओवाळायचं आणि असा हा दिवा आपल्या देवघरामध्ये आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. भोगीच्या दिवशी आपण जी भाजी बनवणार आहोत या भाजी भाकरीचा अगोदर देवांना नैवेद्य दाखवायचा असतो. त्याचप्रमाणे गाईला देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. ही भाजी बनवताना खास करून यामध्ये तीळ घातले जातात, त्याबरोबर बाजरीची भाकरी तीळ लावून बनवली जाते.
या भाजीचा आपल्या देवांना अगोदर नैवेद्य दाखवायचा आहे, त्यानंतर ही भाजी आपल्या घरातील सर्वांनी खायची आहे. दुसऱ्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी सुवासीन महिला सुगड पूजन करत असतात. असं म्हणतात खण पूजेपर्यंत आपल्याला काहीही खायचं नसतं आणि सुगड पूजा केल्यानंतर आपण ज्यावेळेस उपवास सोडायला बसतो किंवा जेवायला बसतो त्यावेळेस आपल्याला ही अगोदर भोगीची भाजी खायची असते. त्यासाठी थोडीशी भोगीची भाजी खेंगाट तुम्हाला एका वाटीत काढून ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी संक्रांतीची पूजा झाल्यावर तुम्ही ज्यावेळेस जेवायला बसाल त्यावेळेस तुम्हाला अगोदर ही भाजी भाकरी खायची आहे. आता ही भाजी बनवताना आपल्याला विशेष करून कोणती काळजी घ्यायची आहे तर बघा, भोगीच्या दिवशी ही भाजी बनवताना आपण या भाजीमध्ये कांदा लसूण वापरायचा नाही. देवासाठी आपण जी पण भाजी किंवा नैवेद्य बनवतो यामध्ये आपण कांदा लसूण वापरत नाही, कारण कांदा लसूण हे तामसिक पदार्थ मानले जातात. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही या भाजीमध्ये कांदा लसूण न घालता ही भाजी बनवायची आहे. दुसरं म्हणजे आपण ही भाजी बनवताना काही ठिकाणी मसाल्याची बनवतात, काही ठिकाणी डाळीमध्ये ही भाजी शिजवली जाते, काही ठिकाणी तुरीची डाळ घालतात तर काही ठिकाणी मिक्स डाळ घालून ही भाजी तयार केली जाते. तर या डाळीमध्ये आपल्याला चुकूनही लाल मसूर डाळीचा वापर करायचा नाही. बघा, चुकूनही आपल्याला लाल मसूर डाळीचा वापर यामध्ये करायचा नाहीये. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी, त्याचप्रमाणे संक्रांतीच्या दिवशी चुकूनही आपल्या घरात मांसाहार करायचा नाहीये. बघा, जर का तुम्ही चुकून ह्या चुका करत असाल तर याचे भोग हे आपल्याला आयुष्यभर भोगावे लागतात. कुठं ना कुठं आपले कर्म हे वाईट होतात, खराब होतात आणि कुठं ना कुठं हे कर्म आपल्याला भोगावे लागतात. म्हणूनच संक्रांतीच्या दिवशी, भोगीच्या दिवशी आपल्याला चुकूनही या भाज्या करायच्या नाही आणि ह्या भाज्या खायच्या देखील नाही. चुकूनही मांसाहार आपल्याला करायचा नाही. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.